नमस्कार मित्रांनो, एस टी महामंडळाने जर बनावट आधार कार्डद्वारे प्रवास कराल तर तुमच्या सात बारावर नोंद येईल. कारण आजकाल बरेचसे आधार कार्ड हे बनावट झालेले आहेत. आता हे नेमके सात बारावर नोंद कशी येणार, आतापर्यंत जो काही प्रवास केलेला आहे त्याची नोंद सात बारावर घेण्यात येणार, नेमका प्रकार काय हेच आपल्याला आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून बघायचंय. तर शेतकरी मित्रांनो, तुम्ही बघत असाल एस टी मध्ये जर बसले तर साठ वर्षाचा माणूस असला तर त्याचं वय सत्याहत्तर दाखिलेलं आहे, एखादा चाळीस पंचेचाळीसचा असला तर त्याचं पासष्टच्या वर आहे. आणि पुन्हा महिला योजना, म्हणजे त्या तीन योजना आहेत एस टी महामंडळाची, एक महिला सन्मान योजना, दुसरी ज्येष्ठ नागरिक योजना आणि तिसरी अमृत ज्येष्ठ नागरिक योजना. आता या तिन्ही योजनेच्या माध्यमातूनच फक्त ते एस टी महामंडळाच्या एस टी मधून प्रवास करणाऱ्याची संख्या दिसते. आता एखादा तरुण एस टीत बसला तर सगळे त्याला ज्येष्ठ नागरिकच एस टीत दिसणार, त्याला बसायला जागा भेटणार नाही, कारण ज्येष्ठ नागरिक काय कोणाला बसू देत नाहीत आणि एखादा बसलेला असला तर त्याला उठीत येत, म्हाताऱ्या माणसाला बसू दे म्हणतात. आणि आता या अशा बनावट आधार कार्ड बनवणाऱ्यांची संख्या वाढलेली आहे, कारण ह्याचं वय जरी नसलं तर यानं तसे आधार कार्ड तयार करून घेतलेत आणि यांचीच प्रवासाची जास्त संख्या वाढलेली आहे. त्यामुळे छत्रपती संभाजीनगर विभागाने एक मोहीम राबवली की हे जे काही बनावट आधार कार्ड आहेत या बनावट आधार कार्डवाल्याची तपासणी करायची. तपासणी करून त्यामध्ये आता महिला सन्मान योजना असेल किंवा ज्येष्ठ नागरिक आणि अमृत ज्येष्ठ नागरिक, तर यामध्ये दिसता क्षणीच कळतात की यांचं वय काय असू शकतं. मात्र तो काही जो वाहक आहे त्या वाहकाला त्या आधार कार्डवर जी जन्मतारीख दिसेल त्यानुसार त्याचा वय समजून त्याला ते तिकीट द्यावं लागतं, त्याला काही जास्त बोलता येत नाही. म्हणून या एस टी महामंडळाच्या अधिकाऱ्यांनी ही मोहीम तपासणीची चालू केली. आता ही मोहीम खास पंधरा ते अठरा जुलै दरम्यान केली. आता यामध्ये त्यांनी तपासणी तर सुरू केली, त्यामध्ये बरीचशी संख्या घटली, मात्र पुन्हा त्यांनी एक हवा सोडून दिली त्याच्यात की ज्या व्यक्तीचं आधार कार्ड बनावट असेल, मग ते अमृत योजनेचं असो का ज्येष्ठ नागरिक योजनेचं असो, तर आतापर्यंत त्यांनी जो काही प्रवास केलेला आहे तर त्यांची नोंद सातबारावर घेण्यात येईल त्याच्या. आता ब आतापर्यंत प्रवास कसा करणार, तर आता मशीन आलेले आहेत, मग मशीनमध्ये त्या व्यक्तीनं आतापर्यंत कुठं कुठं प्रवास केला याची सगळी नोंद असते. म्हणजे असंही तुम्ही जर एस टीने गेले तर तुमची त्यामध्ये नोंद होऊ शकते. त्यामुळे जे काही आतापर्यंत ज्येष्ठ नागरिकांनी बोगस प्रवास केला, बनावट आधार कार्डद्वारे केला, तर त्यांची नोंद आता यापुढे सात बारावर घेण्यात येईल अशी हवा सोडून दिली. आणि अशी हवा सुटली की बरेचसे ज्येष्ठ नागरिक एस टीने कमी झाले.
कारण उगाच वय वाढून फिरणारे बरेच संख्या होती. त्यामुळे असं हे वातावरण या अधिकाऱ्यांनी केलं आणि त्यामुळे बनावट आधार कार्डवाले उघडे पडले आणि आता बरेचसे बनावट आधार कार्डवाल्यांची प्रवाशांची संख्या कमी झाली. मात्र त्यांचं ते काही जे बनवलेलं बनावट आधार कार्ड होतं ते आता काय करावं असाच त्यांच्या पुढे प्रश्न उभा राहिलाय. अशी एक हवा या एस टी महामंडळाने केलेली आहे मित्रांनो. आता यावर तुम्हाला काय वाटतंय नक्कीच कमेंट करा. चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा. धन्यवाद.